एका लेडीजला एका शहर मध्यचे आमदार तीन वेळा झालेले आणि आता सध्या चालू खासदार आहेत. एक लेडीज आहे माननीय प्रणितीताई sushilkumar shinde, ह्या दिग्गज नेते माननीय sushilkumar shinde गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे की एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस, देशाचे केंद्रीय मंत्री, त्यांची कन्या, तुला दादामती कुत्र्या, तुला लाज वाटत आहे का? एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक, तुझ्यात हिंमत आहे, तुझ्यात दम आहे, तू मर्द आहेस तर एका लेडीजला तू आव्हान करतो. तू खरा मर्द असेल तर तू आहे ना, तू जेंट्सला आव्हान कर. ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली, एक वेळा खासदार झाली, त्यांच्या कामाच्या जीवावर झाली. त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही. आणि तुला एवढा मिरची लागायचं कारण काय? जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय sushilkumar shinde मंत्री झाले, आनंदरावजी देवकते हे दुगदुग्यास मंत्री झाले, माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले. ही जागा खरी काँग्रेसची होती आणि त्या काँग्रेसच्या जागेवर न विलासस्तव आघाडी सरकारच्या निमित्ताने ती जागा दिली. मग हे जागा ह्या जागेला काल इलेक्शनला एक निषेध कशासाठी की ही शहर दक्षिणला ही जागेला आमच्या आमदार praniti shinde, आमच्या आमदार praniti shinde आणि तसंच sushilkumar shinde यांनी काडादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला. ह्याची मिरची त्याला ठेचली गेली. ह्या ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला, म्हणून जाहीर निषेध करतो. त्याला हिजड्याला बांगड्या फेडायला निषेध म्हणजे तुम्ही ताईला असभ्य वर्तणूक,
काय काय निषेध काय व्यक्त हो, एक
त्या ताईंना आगाकागाची भाषा बोला. तुझ्यात हिंमत जर असेल तू ये, तुझी गाडी फोडतो. त्याच्या बापाचं राज्य आहे, हुकुमशाही राज्य आहे, तू गुंडा असेल. ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना, सोलापूरचे ठाकरे सरकारचे आहेत ना जुने दिग्गज नेते आहेत ना, तो पुतळा.